दोन जुडे अळू घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घेते आणि याचे पूर्ण दोर काढून घेते. त्याला खाज भरपूर असते आणि मग मी बारीक चिरून घेणार आहे. आता देठ काढून झालेले आहेत. आता हे बारीक चिरून घेणार आहे पूर्ण अळू.
अळूचे आता देठ काढून घेतले साफ करून. आता हे बारीक चिरून घेणार आहे. हे आता पानं मी दुडून घेते आणि बारीक एकदम चिरून घेणार आहे. बारीक चिरून घेते मी, पूर्ण बारीक चिरायला पाहिजे, शिजायला पाहिजे. हे पण देठ पण बारीक करून घेते. हे पण त्याच्यामध्ये टाकायला पाहिजे बारीक करून.
हे कापलेले अळू पाण्यात टाकले, चांगलं धुवून घेते. त्यासाठी शेंगदाणे एक वाटी आणि चवळी हे आता उकडून घेते.
पाणी तापलेलं आहे चांगलं, तर चवळी टाकून घेते. तर शेंगदाणे टाकून घेते एक वाटी. घेते टाकून.
शिजायला पाहिजे 10 मिनिटं. आता ढाकण ठेवते 10 मिनिटासाठी आणि चांगलं शिजवून घेते.
आता 10 मिनिटं झालेली आहे, तर शिजलं आहे चांगलं. आता हे उतरून घेते आणि वाटप दाखवते.
लसूण जास्तच घेतली, एक वाटी घेतली आहे लसूण. अळवाला चांगले लसूण पाहिजे, त्यासाठी मालवणी मसाला घेतला आहे 2 चमचे आणि गरम मसाला 2 चमचे. तेल टाकलं आहे 2 चमचे. तेल चांगलं तापलं आहे तर कांदा टाकून घेते. कांदा जरा लालसर करते.
चांगला लाल व्हायला पाहिजे कांदा. सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबऱ्याने अळवाला चव चांगली येते. आता चांगलं हे भाजून घेणार आहे. पूर्ण कलर बदलायला पाहिजे त्याचा. आता झालेला आला, चांगल्यापैकी लाल झालंय. आता याचं काढते आणि वाटण करून घेते. चांगलं भाजलंय. तेल टाकलंय 2 चमचे. तेल तापलंय चांगलं. लसूण ठेचून घेतले, ठेचल्यानंतर चव येते अळवाला चांगली. तर टाकून घेते. चांगली लाल व्हायला पाहिजे पूर्ण. पूर्ण कलर आतमध्ये यायला पाहिजे. पूर्ण लाल करणार आहे, तरच अळवाला चव येणार आहे. ते चांगलं लाल झालेलं आहे, वास सुटला चांगलं. आता याच्यात वाटप टाकून घेते. वाटप पण जरा लाल करणार आहे लसणीमध्ये. पूर्ण त्याचा रस उतरला पाहिजे वाटपामध्ये. आता राहिलेले मसाले आहेत ते थोडे टाकून घेते. गरम मसाला, मालवणी मसाला, थोडं कोकम. कोकम चांगलंच टाका पाहिजे, कारण त्याला खाज असते. जरा 2 वेळ जास्त टाकणार आहे मी. आता सगळे मिक्स करून घेते वाटपामध्ये. कलर चांगला आलाय बघा मालवणी मसाल्याचा. तेल सुटेपर्यंत जरा चांगलं तेल सुटलं आहे. आता हे वाटपाचं अजून मिक्स करून घेते. चांगला वास येतोय. आता हे वाटपाचं पाणी राहिलंय ना, ते टाकून घेते. ते पण टाकून चांगलं मिक्स करते. आता वाटप तयार झालेलं आहे. चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते थोडं. मीठ टाकलेलं नाही मी, आताच घेते टाकून. तर लसणीचा वास पूर्ण उतरलेला आहे आतमध्ये. आता अळू टाकून घेते.
आता कड आला आहे वाटपाला. आता अळू टाकून घेते. अळू काय जास्त शिजलं नाही पाहिजे, तर शिजलेलं आहे, चांगलं मेंढलेलं आहे. तर जरा परतून घेते. 5 मिनिट असं वाफेवर शिजवून घेणार आहे. लसणीचा पूर्ण रस उतरायला पाहिजे आतमध्ये. कलर बघा चांगला आलाय. तर असंच 5 मिनिटं वाफेवर शिजवणं. तर झालेली आहेत 5 मिनिटं, बघते. मस्तपैकी कड आलेला आहे, चांगलं मेंढलं आहे. कलर बघा किती चांगला आलाय. चांगलं झालेलं आहे. ही गणपतीसाठी भाजी करतात स्पेशल. पावसामध्ये त्याला चांगलं चव असतं. तुम्ही पण अशी करून बघा आणि सांगा मला कशी झाली ती. ही भाता भाकरीसोबत खायला चांगली आहे, रेडी झालेली आहे.
तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.